जळगाव लोकसभेचा मतदारसंघाला एक परंपरा आहे. एका बाजूला सक्षम नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदींचं असलेलं एक भूमिका भाजपा सेना महायुतीचा त्या ठिकाणी निवडून येईल.
आपलं स्वागत आहे. पक्षाने आपल्याला अचानक एक संधी दिली, त्या संधीचं आपण सोनं करताय असं चित्र आज दिसतंय. मतदारांपर्यंत आपण रोज जात आहात, काय वाटतं, कसा आहे प्रतिसाद आपल्याला?
पक्षाने मला कार्यकर्ता म्हणून जी त्या ठिकाणी महायुतीची उमेदवारी दिली, आज गेल्या बारा ते तेरा दिवसामध्ये जळगाव लोकसभेचा प्रत्येक तालुका पिंजून काढून महायुतीच्या प्रत्येक घटकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी अत्यंत उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. कार्यकर्ता संघटनात्मक रचनात्मकदृष्ट्या अत्यंत सक्षम असल्या कारणाने नेते मंडळी भाजपा सेना महायुती एक दिलाने कामाला लागल्याने आणि तिसरे उमेदवार तिसरा महत्त्वाचा मुद्दा की सक्षम नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदींवर त्या ठिकाणी ठाम विश्वास असल्याने हे राष्ट्र कुणाच्या हातात द्यायचं, या राष्ट्राची सुरक्षा कुणाच्या हातात अबाधित राहू शकते, या राष्ट्राचं भवितव्य कोण उज्ज्वल करू शकतं, याची सगळी उत्तरं एकाच नावात मिळत आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. त्यामुळे जळगाव लोकसभेमध्ये तरुण, महिला, युवक, शेतकरी, शेतमजूर सर्व घटक ताकदीने अंतर्मनाने त्या ठिकाणी एक जनआंदोलन म्हटलं तरी चालेल, महायुतीच्या मागे उभं आहे.
आपण आमदार आहात, केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक लोकोपयोगी ज्या योजना आहेत तर या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न केले, लोकांना न्याय दिला. मुख्यमंत्र्यांनी, जलसंपदा मंत्र्यांनी आपलं कौतुक केलं. भविष्यात आपण अजून काय लोकांना न्याय देऊ शकाल असे काही कल्पना आहेत का?
साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये आपण उल्लेख केल्याप्रमाणे मी आमदार म्हणजे काय तर जनतेतला शासनातला दुवा या शब्दाला अनुरूप काम काय करता येईल, तर मी महाराजस्व अभियानासारखे अभियान घेऊन अनेक दाखले त्या ठिकाणी गोरगरिबांना एकाच वेळी एकाच छताखाली देण्याचा सत्तर हजार दाखले देण्याचा उपक्रम त्या ठिकाणी केला. त्याबरोबरीने अनेक जत्रा ग्रामीण भागात होतात, अनेक यात्रा त्या ठिकाणी होतात, पण एक अशी अभिनव जत्रा की त्या जत्रेतून शासकीय योजनांची जत्रा, जत्रा सर्वसामान्यांच्या विकासाची, सर्वसामान्यांच्या हिताची असे प्रकल्प घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज मी आपल्याला विश्वास देईन की खासदार आमदार म्हणजे जनतेतला शासनातला दुवा. मग रेशीम शेतीतून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी इतर मार्ग कसे देता येईल, शेततळे सगळ्यात जास्त देणारा उत्तर महाराष्ट्रातला हा आपला मतदारसंघ कसा असेल, असे प्रकल्प नवनवीन घेऊन त्या ठिकाणी मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना ट्रॅडिशनल शेतीच्या बरोबरीने त्या ठिकाणी आपल्याला हायटेक फार्मिंग कशी करता येईल, मग त्या ठिकाणी पॉली हाऊस असेल, शेड हाऊस असेल, मग पिगरी असेल, त्या ठिकाणी काऊ फार्मिंग असेल, अशा सारख्या शेतकऱ्यांना पर्याय घेऊन शेती क्षेत्रातल्या तरुणांना शेतीतून समृद्धी हा मार्ग त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो.
या मतदारसंघातील युवक वर्ग आणि बेरोजगारीचा प्रश्न याबाबत आपलं व्हिजन काय आहे?
जळगाव लोकसभेतल्या आपण युवक आणि एकंदरीत रोजगाराचा जो प्रश्न आपण उपस्थित केला, youth are the pillar, youth are the power हे म्हटलं जातं, पण ती पॉवर त्या ठिकाणी प्रॉपर डायरेक्शनमध्ये जाते का, त्या पिलर्सला प्रॉपर पद्धतीने त्या ठिकाणी स्टँड केलं जाते का, then only it is power, otherwise ती शक्ती विनाशाकडे जाईल की काय, हा प्रश्न काहीसा मनामध्ये येतो. आणि म्हणून आज युवकांच्या या असलेल्या शक्तीचा हा देश तरुणांचा देश म्हटला जातो. जगात सगळ्यात जास्त तरुणांची संख्या या देशात आहे आणि अशा तरुणाईला योग्य दिशा देण्यासाठी काही कन्सेप्ट, काही प्रोजेक्ट्स, काही थीम्स घेऊन मी त्या ठिकाणी माझी उमेदवारी करत आहे. भाजपा सेना महायुतीचा उमेदवार म्हणून युवकांच्यासाठी शिक्षित असतील तर त्यांच्यातला स्किल गॅप त्या ठिकाणी जो आहे तो भरून काढता येईल का, अशिक्षित असतील तर त्यांना त्या ठिकाणी कौशल्य विकसित करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल का, आणि एकंदरीत रोजगाराच्या स्वयंरोजगाराच्या संधीसोबत इतरांना रोजगार देणारा उद्योजक तयार होऊ शकतो का, यासारख्या केंद्राच्या राज्याच्या cluster development schemes, Khadi village industry commissions अशा make in India, make in महाराष्ट्रातले प्रोजेक्ट घेऊन त्या ठिकाणी तरुणाईला जे जळगावच्या लोकसभेमध्ये पिकतं कापूस, केळी, सोनं, चटई, डाळ, हळद, दूध यासारख्या सगळ्या कमोडिटीज आणि क्लस्टर डेव्हलप करून उद्योगाकडे पावलं टाकू शकतो का. आणि म्हणून युवकांना रोजगार, रोजगारक्षम मतदारसंघ आणि उद्योगासाठी पोषक असं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी घेऊन मी त्या ठिकाणी जात आहे. आणि मला विश्वास आहे की जळगाव लोकसभेचं पुनर्वैभव, जळगावचं एक असलेली ओळख पुन्हा निर्माण करायची असेल, तरुणाई सक्षम आणि त्या ठिकाणी सक्रिय करायची असेल तर त्या ठिकाणी मोठं आव्हान घेऊन मी त्या ठिकाणी सामोरे जाईन. आणि मला ठाम विश्वास आहे की त्या ठिकाणी एक दिशा तरुणाईला दिल्याशिवाय मी राहणार नाही.
सारखा बोलत आहेत की सिंचन जिल्ह्यात सिंचनाची कामांना सिंचनाच्या कामांना ब्रेक लागलेला आहे, तर काय आपण आपण काय उत्तर द्याल त्याला?
खरं तर हा प्रश्न ज्यांच्या मनामध्ये येतो त्यांनी जर अंतर्मनाला जर प्रश्न विचारला, पंधरा वर्ष राज्यात केंद्रात त्यांची सत्ता होती, आताचे उमेदवार हे त्या काळचे पालकमंत्री, नामदार राहिलेले आहेत आणि त्या काळात त्यांचे नेते जलसंपदा मंत्री, अर्थमंत्री होते. मला या लाईव्ह कार्यक्रमातून आरोप प्रत्यारोप करायचे नाही, पण वस्तुस्थिती आपल्यापुढे मांडल्या मांडावी लागेल. जर तुम्ही नामदार होतात, पालकमंत्री होतात, आमदार होतात, सत्तेतला घटक होतात, तुमचे जलसंपदा मंत्री होते, तुमचे अर्थमंत्री होते, आपण हे प्रकल्पाला का दिशा दिली नाही? या उलट मी आरोप नाही पण वस्तुस्थिती लक्षात आणून देत असताना मी सांगेन की लोंढे वरखेडे बॅरेजसारख्या प्रकल्पाला या शासनाने चारशे पाच कोटी रुपये देऊन हा प्रकल्पाचं जलपूजन येत्या जूनमध्ये होतं, ही मोठी अचिव्हमेंट त्या ठिकाणी. गिरणेतले सात बंधारे, बलून बॅरेज, आपण पंधरा वर्षात त्याला प्रशासकीय मान्यता घेऊ शकला नाही. मला अभिमान वाटतो की त्या ठिकाणी या प्रकल्पाला आपण पाणी उपलब्ध पलीकडे काही केलं नव्हतं. पाणी उपलब्धतेच्या पुढे जाऊन हायड्रोलॉजी, जिओलॉजी, लोकेशन, त्याचा प्रकल्प अहवाल, राज्यपालांच्या कक्षेबाहेर जाऊन त्याला सगळ्या मान्यता घेऊन आज हा प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता घेऊन नामदार मुख्यमंत्री गिरीश भाऊंच्या आशीर्वादानं गडकरी साहेबांच्या मागे लागून आम्ही गिरणेचं खोरं समृद्ध करून गिरणेतल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणारं काम त्या ठिकाणी करण्याचा संकल्प मी घेतला. त्या ठिकाणी केवळ संकल्प नसेल तर तो पूर्तीस नेण्याचा कन्सेप्ट आणि थीम आणि ताकद घेऊन आम्ही उतरलो.
मूलभूत सुविधांबाबत आपलं काय नियोजन आहे?
मूलभूत सुविधा हा खऱ्या अर्थाने विकासाचा अत्यंत पायाभूत त्या ठिकाणी गरज आहे. जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर नाही, बेसिक त्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही, तोपर्यंत मतदारसंघाला विकासाची दारं खुली होऊ शकत नाही.
मोठा वाव आहे, या दृष्टीने आपल्या काय कल्पना आहेत?
पर्यटनातून रोजगार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीतल्या पहिल्या भाषणातलं एक वाक्य माझ्या मनावर कोरलं आहे की पर्यटन आतापर्यंत फक्त मनोरंजन म्हणून बघितलं जायचं, परंतु आता इंटेलेक्च्युअल टुरिझम, बौद्धिक त्या ठिकाणी जे आपण म्हणतो त्याच्यातून आपल्याला मनोरंजन करता येईल का? आणि हा जळगाव लोकसभेचा मतदारसंघाला एक परंपरा आहे. मायबोलीतून त्या ठिकाणी समाजातल्या सगळ्या मस्तकांना दिशा देणाऱ्या बहिणाबाई चौधरींच्या या ठिकाणी असलेली कर्मभूमी, तर पद्मालयातल्या गणपतीच्या क्षेत्रापासून तर अमळनेरच्या मंगळग्रह मंदिरापासून तर एरंडोलच्या झुलत्या मनोऱ्यापासून तर भास्कराचार्यांचा शून्याचा ठेवा असलेल्या गणिताच्या सारख्या प्रसिद्ध पाटणादेवीच्या क्षेत्रापर्यंत, तर के के मुसाच्या त्या ठिकाणी असलेल्या जागतिक दर्जाच्या कला दालनापासून तर त्या ठिकाणी पीर मुसा कादरी बाबापासून तर हा जळगाव लोकसभा बालकवी ठोंबरेंपासून असलेला एक बौद्धिक सांस्कृतिक परंपरा असलेला मतदारसंघ आहे. आणि म्हणून स्टॅच्यू ऑफ युनिटी त्या वेरूळ अजिंठा याच्या मध्यवर्ती असलेला हा मतदारसंघाला पर्यटनातला येणारा सगळा जो परदेशी देशी पर्यटक हा या ठिकाणी कसा येऊ शकेल, हे सर्किट तयार करणे, त्या सुविधा तयार करणे आणि त्याच्यातून रोजगार निर्माण करणे हे उद्दिष्ट घेऊन त्या ठिकाणी मी जाणार आहे.
रूपरेषा कशी असेल?
खासदार म्हणजे काय, तर मी ठरवलंय की त्या ठिकाणी कार्य करत असताना रूपरेषा म्हणजे त्या ठिकाणी आमचा शब्दच सांगतो, आमचा त्या ठिकाणी असलेलं खासदार आमदाराची व्याख्या सांगते की जनतेतला शासनातला दुवा म्हणजे खासदार. आणि म्हणून केंद्रातल्या राज्यातल्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे, तळागाळापर्यंत पोहोचवणे, ज्या पंडित दीनदयाल उपाध्यायांना अपेक्षित असलेला अंत्योदयाचा विचार, गरिबातला गरीब, गरिबातल्या लाईनीतला शेवटचा गरीब, त्याच्यापर्यंत योजना कशा पोहोचवता येईल, we are the bridge in between the people and the government हा कन्सेप्ट क्लिअर करून त्या ठिकाणी काम करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं आहे. म्हणून रूपरेषा एक कन्सिस्टंट कॉन्टॅक्ट, सस्टेनेबल प्रोजेक्ट्स, त्या ठिकाणी सायन्स, टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन, एंटरप्रेन्योरशिप यासारख्या सगळ्या नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून त्या ठिकाणी संपर्क कार्यालयातून त्या ठिकाणी सूचना तक्रारीला वेळीच न्याय देऊन लोकसभेतला सक्रिय खासदार कसा होता येईल, समाज घटकातला प्रत्येकाच्या त्या ठिकाणी गरजेनुसार आवाज कसा लोकसभेत उठवता येईल, हा प्रयत्न त्या ठिकाणी रूपरेषा माझी कामाची असणार.
मतदारांपर्यंत आपण अगदी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलात, काय स्थिती राहील असं वाटतं तुम्हाला?
जळगाव लोकसभेतल्या साडे एकोणावीस लाख मतदार राजांपर्यंत मी त्या ठिकाणी संपर्क करत असताना अकराशेपेक्षा जास्त खेडी, सातपेक्षा जास्त शहरी यांच्याशी प्रवासातून, प्रचारातून संवाद साधला, आशीर्वाद घेतले. बहुतांश लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत, तरुणांपर्यंत, महिलांपर्यंत मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या संदर्भात असलेली भूमिका, एका बाजूला सक्षम नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदींचं असलेलं एक भूमिका आणि दुसऱ्या बाजूला छप्पन्न विचाराचं, छप्पन्न पार्टीचं असलेलं नेतृत्व, यात कन्सेप्ट क्लिअर लोकांच्या मनामध्ये आहे की हे राष्ट्र फक्त केवळ नरेंद्र मोदी हेच सक्षमपणे चालू शकतात. आणि म्हणून त्यांच्या विचाराला धरून त्यांचा अनुयायी म्हणून मी लोकांना विश्वास दिला, नागरिकांना विश्वास दिला. नवे नव्हे तर त्या ठिकाणी काही ठिकाणी अतिशय वचनपूर्वक काही कमिटमेंट मी केल्या की या लोकसभेतला खासदार महाराष्ट्रातल्या आदर्श लोकसभा मतदारसंघामधला जळगाव लोकसभा केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्या घटकांचा ठाम निश्चय आहे. आणि ही परंपरा जळगाव लोकसभेची एकोणावीस महिन्याचा मधला कालावधी सोडला तर त्या ठिकाणी आहे की हा मतदारसंघ भाजपा सेना महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी आहे.
भागात तुल्यबळ लढत होते आहे असं बोललं जात आहे. आता येणारा काळ ते ठरवेल, परंतु तुम्हालाच लोकांनी मतदान करावं असं तुम्ही तुम्हाला का वाटतं?
आपण जे बोललात तुल्यबळ हे फक्त एक सिनेरिओ कुठेतरी तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण जी जळगाव लोकसभेतली सज्जन शक्ती आहे, जो कोणी शिकलेला असेल किंवा शिक्षण नसेल पण शहाणा असेल, ज्याच्या ज्याच्याजवळ विचार आहे, ज्याच्या ज्याच्याजवळ राष्ट्राप्रती भक्ती आहे, ज्याच्या ज्याच्याजवळ माझ्या राष्ट्राच्या उन्नतीचा ध्यास आहे, त्याच्याजवळ कन्सेप्ट क्लिअर आहे की मी माझं मतदान राष्ट्राच्या विकासाला करायचं का इंग्रजांच्या तोडाफोडाच्या नीतीला करायचं. मी माझं मतदान त्या ठिकाणी एका बाजूला असलेल्या उन्मेष पाटलांच्या रूपाने सामाजिक अभियंत्याला करायचं का दुसऱ्या बाजूला श्रमशक्तीचा, रक्ताचा आणि घामाचा घोट गिळणाऱ्याला करायचं. मी माझं मतदान एका बाजूला जामिनावर असलेल्या व्यक्तिमत्वाला करायचं का दुसऱ्या बाजूला उन्मेष पाटलांच्या रूपी जमिनीवर असलेल्या कार्यकर्त्याला करायचं. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वप्नातला सगळ्यांना घरं, सर्वांना घरं दोन हजार बावीस या संकल्प असणाऱ्या प्रकल्पाला अनुयायी म्हणून उन्मेष पाटलांना करायचं का दुसऱ्या बाजूला घरकुलांचा मलिदा खाणाऱ्या एक वर्ष जेलवारी केलेल्या उमेदवाराला करायचं. यामुळे तुल्यबळ हा शब्द मला असं वाटतं त्या ठिकाणी योग्य नाही. ही लढत जळगाव लोकसभेतली वाय जी महाजन सर, गुणवंतराव सरोदे साहेब, उत्तमराव नाना पाटील यांच्या सारख्या नेतृत्वाने या मतदारसंघातली त्या ठिकाणी धुरा सांभाळली आहे आणि त्यालाच साजेसे असं नेतृत्व म्हणण्यापेक्षा वारसदार म्हणून त्या ठिकाणी मी काम करेन हा विश्वास सर्वसामान्यांमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मोठ्या फरकाने मला खात्री आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने जळगाव लोकसभा त्या ठिकाणी भाजपा सेना महायुतीचा त्या ठिकाणी निवडून येईल आणि सगळ्यांना घट घटकांना सोबत घेऊन, सगळ्या पक्षांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास हा नारा कृतीमध्ये आणून त्या ठिकाणी हा मतदारसंघ आम्ही पुढे.
म्हणून जळगाव शहराची ओळख आहे सुवर्णनगरी म्हणून ओळख आहे. तर या शहरातले उद्योग, शहराचा विकास याबाबत आपल्या काय कल्पना आहेत?
जळगाव शहराच्या संदर्भामध्ये मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आपण जे म्हटला ते खरं आहे की एक सुवर्णनगरी म्हणून याकडे बघितलं जातं, चटईचं आगार म्हणून त्या ठिकाणी बघितलं जातं, निर्यातक्षम डाळ त्या ठिकाणी देणारा जिल्हा आणि जळगाव म्हणून बघितलं जातं, प्लास्टिकचं उद्योगाचं एक नगरी म्हणून त्या ठिकाणी बघितलं जातं, ट्रेडर्स, डिस्ट्रीब्युटर्स मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातला एक नेटवर्किंग असलेला जिल्हा म्हणून या ठिकाणी बघितलं जातं. पण दुर्दैवाने जळगाव शहराच्या संदर्भात त्या ठिकाणी स्मार्ट जळगाव शहर करायचं असेल तर मला नागरिकांनी स्मार्ट व्हावं लागेल आणि म्हणून जळगाव शहराच्या सोबत जळगाव लोकसभेतल्या सगळ्या शहरांचा जर आपल्याला चेहरा मोहरा बदलायचा असेल तर केंद्रातल्या अमृत सारख्या योजना त्या ठिकाणी मंजूर करणे, नगरोत्थानसारख्या योजनेतून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करणे, घनकचरा व्यवस्थापनाच्या माध्यमातून प्रदूषणावर नियंत्रण करणे, एकंदरीत चोवीस तास शुद्ध पाणी पुरवठा असलेला कचऱ्याची विल्हेवाट कशी लावता येईल, आणि तिसरा की भुयारी गटरच्या माध्यमातून आजारावर नियंत्रण ठेवून हे पाणी शुद्ध करून त्या ठिकाणी पर्यावरणाची हानी कशी होणार नाही, नवनवीन तंत्रज्ञान सी सी टी व्ही सारख्या वापरून सुरक्षित शहर कसे करता येतील, या शहरातल्या सगळ्या तरुणाईला आणि घटकांना नागरिकांना तंत्रज्ञानाचा वापर करून कशा पद्धतीने जीवन सुकर करता येईल, यासारख्या अनेक कन्सेप्ट घेऊन मग ओपन स्पेस असतील तर ते ऑक्सिजन झोन आहेत, त्यासारख्याचा विकास कसा करता येईल. आणि मला खात्री आहे की केंद्रातल्या राज्यातल्या या वेगवेगळ्या हेडच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून ही शहरं स्मार्ट करणं, या शहरातली माणसं स्मार्ट करणं, त्यांना लागणारं टेक्नॉलॉजी उपलब्ध करणं आणि याच्यातून जळगावाची पुन्हा ओळख, एका बाजूला नाशिक आणि औरंगाबाद बरोबर असलेलं वीस वर्षापूर्वीचं जळगाव, पंचवीस वर्षापूर्वी जळगाव पुन्हा यांच्या पुढे आम्हाला कसं जाता येईल हा संकल्प घेऊन मी शहरांच्या स्वतः काम करायचं ठरवलं.
जलसंपदा मंत्री असले तरी एक आरोग्य दूत म्हणून राज्यात परिचित आहेत. राज्याला अतिशय चांगली आरोग्य सुविधा कशी मिळेल यासाठी ते प्रयत्न करत असतात. जळगाव जिल्ह्याबाबत आरोग्याच्या प्रश्नांबाबत काय आपल्या कल्पना असतील?
खरं तर आपण माननीय नामदार गिरीश भाऊंचा उल्लेख जो केला आरोग्यदूत म्हणून, खरं आहे की जळगाव जिल्ह्याला नामदार गिरीश भाऊंच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने जगात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आरोग्य हब जेव्हा आपण म्हणतो ते त्या ठिकाणी मिळालं. अंडर वन रूफ सर्व कॉलेजेस, इन्फ्रास्ट्रक्चर, मग युनानी असू द्या, आयुर्वेद असू द्या, सगळे एका ठिकाणी असतील असं एकमेव हब महाराष्ट्रातलं मेडिकल हब ते आपल्या जळगाव जिल्ह्यात मंजूर झालेलं आहे. आणि याला पुढे नेऊन यासारख्याच्या कनेक्टिव्हिटी, केंद्रातल्या पाच लाखाचं विम्याचं आरोग्याचं कवच, राज्यातल्या महात्मा फुले जीवनदायीची योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायतावर पंतप्रधान वैद्यकीय सहायता निधी, गरजू रुग्णांना कुठल्याही पद्धतीने आर्थिक ताण पडणार नाही, गरजू रुग्णांना योग्य आरोग्य सेवा कशी मिळेल यासारख्या प्रकल्पांना घेऊन काम करायचं मी ठरवलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे त्या ठिकाणी आरोग्य क्षेत्रामध्ये गिरीश भाऊंच्या रूपानं असलेलं क्षेत्र काम अजून पुढे कसं नेता येईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अपेक्षित असलेला सगळ्यांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठीच्या योजना, त्याची अंमलबजावणी कशी करता येईल ते काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
पिकवणारा जिल्हा म्हणून जळगाव जिल्ह्याची ओळख आहे. तर शेतकऱ्यांना हमी भाव असो किंवा कापसाचा भाव असो किंवा त्याला पूरक असे उद्योग उद्योग असोत, या दृष्टीने आपल्या काय कल्पना असतील?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी विचारला आहे की शेतकऱ्यांचा जिल्हा कापूस, कडधान्य, केळी, फळबाग पिकवणारा हा जिल्हा आणि उत्पादन केलेल्या मालाच्या हमीभावाच्या संदर्भात आपण एकंदरीत हा प्रश्न विचारला. मुख्यमंत्री महोदयांचं एक वाक्य मला माझ्या मनात ते कोरलं आहे की शेती क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी डागडुजी न करता, केवळ मलमपट्टी न करता त्या ठिकाणी शेती क्षेत्रात गुंतवणूक करता येईल का, तर आणि तर शेती क्षेत्राला सुगीचे दिवस येऊ शकतात. आणि याचा बारीक अभ्यास केला असता लक्षामध्ये असं येतंय की बोंडाळी आली अनुदान द्या, केळीवर करपा आला अनुदान द्या, गव्हावर तांबेरा आला अनुदान द्या. फक्त त्या ठिकाणी डागडुजी करायची, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन या पलीकडे जाऊन या क्षेत्रातल्या गुंतवणूक वाढून शेतीला शाश्वत दिवस कसे येऊ शकतात, दुर्दैवाने मागच्या अनेक वर्षामध्ये ही कामं झाली नाही. आणि म्हणून मला अभिमान आहे की केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारच्या माध्यमातून सस्टेनेबल इन्व्हेस्टमेंट फॉर ॲग्रिकल्चर, शेती क्षेत्रासाठी एक शाश्वत गुंतवणूक, मग ती ठिबकच्या रूपाने असेल, मग ती शेततळ्याच्या रूपाने असेल, मग ती शेतअवजाराच्या रूपाने असेल, मग ती कृषी प्रक्रियेच्या रूपाने असेल, मग ती बियाणं त्या ठिकाणी सुरक्षित देण्याच्या रूपाने असेल, मग नीम कोटेड युरिया देऊन शेतका शेतमालाला आणि शेतीसाठी पूरक खतं त्याला कशी मिळू शकतात त्या रूपाने असेल. आणि त्याबरोबरीने ज्या स्वामीनाथन आयोगाचा त्या ठिकाणी दंडोरा पिटवला जातो, पंधरा वर्ष ज्या आयोगाचं सबमिशन झालं होतं, कमिशन खूप आले पण ते फक्त सबमिशनसाठी झाले. Commission is for submission, not for implementation. पण आज मला अभिमान वाटतो की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी शेतकऱ्यांना न्याय देणाऱ्या, मिनिमम सपोर्ट प्राइजेस देणारं धोरण जर तयार करणारा कोणी राजा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि म्हणून शेतकरी, शेतमजूर, कामगार, शेती उत्पादन, शेतीमालाला हमीभाव, उत्पादित मालाला साठवण्याची क्षमता, साठवण्याच्या मालाला प्रक्रियेची क्षमता, शेती करत असताना अवजाराची उपलब्धता, शेती करत असताना तंत्रज्ञानाची उपलब्धता, शेती क्षेत्रामध्ये गुंतवणूक, सिंचन प्रकल्पाला निधी, मायक्रो प्रोजेक्टला निधी, असे सगळे शेती क्षेत्रातल्या गुंतवणुकीचं काम जर कोणी केलं असेल तर भाजपा सेनेच्या सरकारने केलं. मग ते पीक विम्यापासून तर त्या ठिकाणी पीक प्रक्रियापर्यंत यासारख्या सगळ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, त्या ठिकाणी त्या योजना त्या ठिकाणी शेत शेवटच्या पर्यंत राबवणे, तर आणि तर शेती क्षेत्राला सुखीचे दिवस येतील. आणि यासारख्या विजन घेऊन शेती क्षेत्रासाठी काम करण्याचं मी ठरवलं. शेवटी मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतीशी कायम नाळ ठेवून शेतकऱ्यांसाठी काम करेल हा ठाम विश्वास माझा त्या ठिकाणी.
मतदान होत आहे, आपण मतदारांना काय आवाहन कराल?
तेवीस तारखेची निवडणूक ही केवळ खासदारकीची निवडणूक म्हणून आपण बघू नये. जळगाव लोकसभा क्षेत्रातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना मी आज या ठिकाणी आवाहन करेन, आपल्या माध्यमातून मी विनंती करेल, आशीर्वाद घेईन की जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या कुंभाचा हा हिंदुस्थानच्या भवितव्याची ही निवडणूक आहे आणि म्हणून ही गल्लीची नाही तर दिल्लीची निवडणूक आहे. आणि आपण सगळ्यांनी सज्जन शक्ती म्हणून हे राष्ट्र पुढे न्यावं म्हणून, हे राष्ट्र त्या ठिकाणी जगावर त्या ठिकाणी कुठेतरी राज्य करून याची असलेली उंची वाढवून सक्षम कसं करता येईल, तर लोकशाहीतल्या मतदानाचा अधिकार आपण राबवूया, मतदान आपण करूया. मी विनंती करेन की आपण भारतीय जनता पार्टी सेना महायुतीचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद द्या. आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही, हाच विश्वास नाही तर वचन आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.